औरंगाबादचे प्रतिमाहूर रेणुका देवी मंदिर, सिडको, संभाजीनगर. आज आपण एका अशा मंदिराची गोष्ट पाहणार आहोत जे औरंगाबादचे प्रतिमाहूर म्हणून ओळखले जाते. छत्रपती संभाजीनगरमधील सिडको परिसरात असलेल्या या रेणुका देवी मंदिराबद्दल अनेक गोष्टी तुम्हाला माहीत नसतील. चला तर मग या मंदिराच्या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. भाग एक, स्थान आणि पोहोच. हे मंदिर एन नऊ सिडको परिसरात आहे आणि शहराच्या मध्यवर्ती बसस्थानकापासून फक्त सात किलोमीटर दूर आहे. तुम्ही सरकारी बसने किंवा स्वतःच्या गाडीने सहज इथे पोहोचू शकता. इथे येण्याचा मार्ग खूप सोपा आहे. भाग दोन, इतिहास आणि स्थापत्य. मंदिराची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वद साली प पू योगीराज हंसतीर्थ स्वामी अण्णा महाराज यांनी केली. विशेष म्हणजे याची निर्मिती दाक्षिणात्य स्थापत्यशैलीत झाली आहे, ज्यामुळे ते पाहता क्षणीच मनाला मोहून टाकते. मंदिराची उंची जवळपास चाळीस ते पंचेचाळीस फूट असून मंदिराच्या गर्भगृहावर दोनशे किलो चांदी आणि सोन्याचा मुलामा आहे. हे स्थापत्य आणि इतिहास आपल्याला मंत्रमुग्ध करून टाकतात. भाग तीन, मूर्ती, कलाकुसर आणि उत्सव. इथे देवीचे तांदळा स्वरूपातील रूप पाहता येते, जे माहूरच्या रेणुका मातेसारखेच आहे, म्हणूनच याला प्रतिमाहूर म्हणतात. मंदिराच्या बाहेरील भिंतींवर सुंदर नक्षीकाम आणि विविध देवदेवतांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या जवळच कालभैरव मंदिर आणि देवीचे वाहन असलेल्या सिंहांच्या मूर्ती आहेत. येथे महिला आणि पुरुषांसाठी दर्शनासाठी वेगळ्या रांगा आहेत, ज्यामुळे गर्दीतही दर्शन सुलभ होते. भाग चार, धार्मिक आणि सामाजिक उपक्रम. नवरात्रोत्सवादरम्यान इथे विशेष महोत्सव आयोजित केले जातात, जिथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात. हे मंदिर फक्त धार्मिक केंद्र नाही, तर सामाजिक कार्यांचेही केंद्र आहे. इथे वेळोवेळी आरोग्य शिबिरे, रक्तदान आणि नेत्रदान शिबिरे तसेच सामुदायिक विवाह सोहळे आयोजित केले जातात. त्यामुळे हे मंदिर अध्यात्म आणि समाजसेवा यांचा संगम आहे. नो हे होते रेणुकादेवी मंदिराचे काही खास पैलू. जर तुम्ही कधी छत्रपती संभाजीनगरला भेट दिली तर या प्रतिमाहूर मंदिराला नक्की भेट द्या. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.